विद्यार्थी मित्रांनो, उघडा तुमचं पाचवी स्कॉलरशिपचं पुस्तक, दोन हजार पंचवीस नवनीत कंपनीचं पुस्तक उघडा. आतापर्यंत आपण दोन प्रकरणं पाहिलेत स्कॉलरशिपचे. आज आपण पाहूया तिसरं प्रकरण, अंकांची दर्शनी किंमत. दर्शनी किंमत म्हणजेच काय, जी आपल्याला दिसते ती. स्थानिक किंमत म्हणजे एकक, दशक, शतक ह्याचं जे ठिकाण आहे, त्या स्थान आहे, त्याच्यावरून ठरणारी किंमत आणि त्याची विस्तारित मांडणी हे आपण आज शिकणार आहोत. अतिशय सोपा असा हा स्वाध्याय आहे. स्वाध्याय तीन पॉईंट एक हा आपण पाहूया. पहा सगळेजण, एकवीस जुलै दोन हजार चोवीस मध्ये खरं तर आज पाऊस आहे बाहेर, पण तरीसुद्धा तुम्ही पावसामध्ये आलात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे. पण ह्याचं खरंच जास्त कौतुक तुमचं कधी होईल, शिकवलेला सगळा भाग तुम्हाला समजला आणि यावर आधारित प्रश्न जर परीक्षेत आले आणि त्या परीक्षेतल्या प्रश्नात तुम्ही पैकीच्या पैकी मार्क घेतलात तर समजायचं तुमचं खूप खूप कौतुक आहे. समजलं? न आलेले प्रश्न किंवा अवघड प्रश्न ठीक आहे, जाऊ द्या, पण जे सोपे प्रश्न आहेत, जे शिकवलेले प्रश्न आहेत, बरोबर आहे, ते चुकणार का तुम्ही? न शिकवलेले जाऊ द्या, आता चुकले हरकत नाही, पण शिकवलेले चुकणार का? मग उघडा तुमचं पाचवी स्कॉलरशिपचं पुस्तक आणि पहा स्वाध्याय तीन पॉईंट एक. पहिला प्रश्न सगळ्यांनी पुस्तकात बघा, बघा तुमचे डोळे सगळ्यांचे पुस्तकात. काय दिलंय? ऐंशी हजार तीनशे एक्केचाळ या संख्येतील शून्य व एक या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती? कोणतं कोणतं म्हणलंय? शून्य व एक. आता बघा, शून्य आणि एक या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज. आता शून्यची स्थानिक किंमत किती आली? शून्यच. आणि एकची किती आली किंमत? एक. म्हणजे शून्य आणि एक किती आलं? एक. म्हणजे उत्तर पर्याय नंबर करेक्ट आहे. अगदी सोपा असा हा प्रश्न होता. समजला सगळ्यांना? पहा पुढचा प्रश्न. पहा बरं दुसरा प्रश्न काय दिलाय प्रश्न परीक्षेत पुस्तकात पहा. दुसरा दुसरा प्रश्न दिलेला आहे, सातशे पंच्याहत्तरच्या पुढे दोन चांदण्या आहेत आणि या संख्येतील चांदणीच्या जागी येणाऱ्या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक सत्तावीस आहे, तर चांदणीच्या जागी येणारा अंक कोणता असं म्हणले. हे बघा रे, बघा बरं, आता किती सोपं आहे बरं का. आता सातशे पंधरा आहे आणि त्याच्या पुढं चांदणी दिली आहे, म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार असा काहीतरी अंक आहे, एकाहत्तर हजार पाचशे कितीतरी आहे. तर आता या चांदणीच्या जागी कोणता तरी अंक आहे आणि त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? सत्तावीस. मग असं जर प्रश्न आला तर काय करायचं माहिती आहे का? हे सत्तावीसला इथं किती येते एकक स्थानी? दोन. ह्याच्या वर किती असतील? समजा तीस आहेत, बरोबर आहे. तर इथं तीस म्हणजेच कोणता अंक आहे का? तीन. हे तीनच असेल उत्तर याचं, कारण ह्या चांदणीच्या जागी तीन ठेवलं तर त्याचं येतंय तीस आणि ह्या चांदणीच्या जागी तीन आहे, म्हणजे त्याची स्थानिक किंमत तीन. मग तीस मधून तीन गेले, उरले किती? सत्तावीस. समजलं सगळ्यांना? लक्षात आला हा प्रश्न? ह्याचं उत्तर कसं आलं ते कळालं? शॉर्टकटमध्ये काढायला शिकायचं. आता हेच फरक इथं सत्तावीस दिलाय. आता हाच फरक जर पंचेचाळीस असता पंचेचाळीस असता तर लगेच विचार करायचं, हे पंचेचाळीस, पंचेचाळीसच्या पुढं कोणता अंक, हे चारच्या पुढं पाच म्हणजे पन्नास, म्हणजे इथं असेल पाच आणि इथं असेल पाच. पन्नासमधून पाच गेले किती उरले? पन्नास. समजा आता पन्नासमधून पाच गेले उरले किती? पंचेचाळीस. समजलं? लक्षात आलं का? अशा पद्धतीनं ते उत्तर येईल. मग हा प्रश्न समजला तर पहा पुढचा. चला पहा बालमित्रांनो, तिसरा प्रश्न अतिशय सोपा आहे बरं का. काय आहे तिसरा प्रश्न? पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील पाच या अंकाची स्थानिक किंमत कमी आहे? हे लक्षात ठेवायचं. कदाचित हा प्रश्न असा येतोय, पाच या अंकाची स्थानिक किंमत जास्त आहे असं पण येते बरं का. मग काय म्हणलं इथं? कमी आहे. मग कमी कोणतं आहे? मग कमी म्हणल्यावर काय रे, जे एककमध्ये असेल तेच असेल. मग हे पाच कुठं आहे? इथं पाच तर दस हजार स्थानी आहे, इथं पाच तर हजार स्थानी, इथं पाच शतक स्थानी, इथं पाच एककमध्येच आहे. म्हणून याचं उत्तर कमी कुणाची स्थानिक किंमत आहे? पर्याय नंबर दोन. फार सोपा प्रश्न होता. पहा बरं पुढचा चौथा प्रश्न. पुस्तकात बघा सगळेजण, काय आहे पुस्तकात दिलेला? एक संख्या दिली आहे आणि या संख्येत चांदणीच्या जागी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत समान आहे. आता चांदणीच्या अंक जागी असणारी दर्शनी किंमत कशी आहे? समान असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक शून्य आहे. तर चांदणीच्या जागी येणारा अंक कोणता? मग आता येणारा अंक कोणता असेल? पर्याय एक, दोन, तीन, चार पैकीच. आणि त्याची काय म्हणलंय रे, दर्शनी किंमत समान आहे आणि स्थानिक किमतीतील फरक सारखा आहे. मग असं कसं होईल बरं? इथं दोन आहे, ह्याचं जर स्टारच्या जागी दोन घेतलं तर त्याची स्थानिक किंमत दोनशे आणि ह्याचं किती होईल? दोन. पण इथं स्थानिक किंमत वेगवेगळी आली. म्हणून आपल्याला काय सांगितलं? स्थानिक किंमत सेम आहे. मग हे पर्याय येणार नाही, हे पर्याय येणार नाही, हे पर्याय येणार नाही. शून्य एकमेव असा पर्याय आहे की इथं जर शून्य ठेवलं तर याची स्थानिक किंमत आणि याची स्थानिक किंमत सारखी असेल आणि त्यांचा फरक पण काय असेल? शून्य वजा शून्य शून्य सारखाच असेल. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. कळालं सगळ्यांना? छान.
पहा बरं रे, पाचवा प्रश्न फार सोपा आहे हा सुद्धा, फक्त वाचा. काय म्हणलंय? अठ्ठावन्न हजार दोनशे एकोणऐंशी या संख्येमधील दश हजार स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किमतीचा, दश हजार स्थानला कोण आहे? पाच, याची स्थानिक किंमत किती आली रे? पन्नास हजार, बरोबर आहे. आणि पुन्हा काय म्हणलंय? शतक स्थानाच्या अंकाच्या दर्शनी किमतीचा, शतक स्थानला दोन आहे, त्याची दर्शनी किंमत दोनच आहे, आणि ह्या दोघांचा काय म्हणलंय? गुणाकार. मग पन्नास हजार एक पन्नास हजार, पन्नास हजार दोन्ही किती? एक लाख. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर पर्याय नंबर चार येईल. Very good. पहा बरं सहावा प्रश्न. हे काय दिले रे सहाव्या प्रश्नात? म्हणलंय चौतीस दशलक्ष दोन दस हजार चार हजार पाच शतक दोन दशक पाच एकक यापासून बनणारी संख्या कोणती? आता मला सांगा, चौतीस लक्ष म्हणलंय आणि त्याच्या पुढं दोन दस हजार, मग आता चौतीस लक्ष म्हणजे बघा काय चौतीस लाख, हे एवढं समजलं सगळ्यांना. त्याच्यानंतर दोन दस हजार म्हणजे दोन दस हजार म्हणजे काय? वीस हजार, एकक दशक शतक हजार, दस हजारच्या तिथं दोन लिहिलं. त्याच्यानंतर चार हजार, हे बघा हे झाले चार हजार. त्याच्यानंतर पाच शतक म्हणजे पाचशे, आणि दोन दशक म्हणजे वीस आणि पाच एकक म्हणजे पाच. ह्याच्यापासून तयार होणारी संख्या म्हणजे बेरीज करायची आणि ती बेरीज किती आली? पर्याय नंबर किती मग? राईट, चौतीस लाख चोवीस हजार, त्याच्या पुढं पाचशे पंचवीस. पहा बरं आणखीन एक छान सोपा प्रश्न आलाय बरं का. काय म्हणले रे सातवा प्रश्न? सव्वीस हजार पाचशे शहाऐंशी या संख्येमधील हजार, या संख्येमधील बघा हे हजार आणि व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. आता यांच्या स्थानिक किमतीची बेरीज म्हणजे किती रे? हे सहाची स्थानिक किंमत सहा हजार, आठची स्थानिक किंमत ऐंशी आणि यांची बेरीज आली सहा हजार ऐंशी. हे एवढं समजलं. आणि शतक व दशक स्थानाच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. आणि मग शतक आणि दशक, शतकला किती आहे? पाच, त्याची स्थानिक किंमत पाचशे. आणि पुन्हा काय म्हणले? शतक आणि शतक व दशक, मग दशक कोण आहे? आठ. आणि वर काय म्हणलं होतं? हजार आणि दशकच, इथं शतक आणि दशकच. मग आता पाचशे आणि ऐंशी यांची बेरीज किती आली? पाचशे ऐंशी. तर प्रश्न असा विचारलाय की शतक आणि दशक स्थानच्या अंकांची बेरीज ही यांच्यापेक्षा कमी आहे का जास्त आहे, ती किती ना आहे, या ना या यांचा फरक किती आलं का लक्षात? फरक किती म्हणलंय. मग आता ह्याच्यातून हे वजा करायचं. सहा हजार ऐंशीमधून पाचशे ऐंशी वजा केले, शून्य शून्य, दहामधून पाच गेले चार, सॉरी पाच उरले, आणि इथला हातचा तिकडे गेल्यामुळे पाच होते, पाचमधून काहीच नाही गेलं, पाच, पाच हजार पाचशे म्हणजे पर्याय नंबर दोन. फार सोपा प्रश्न होता. अरे हा तर प्रश्न तुम्ही तर म्हणायला शिकवूच नका, अतिशय सोपा प्रश्न आहे. <laughs> काय दिलाय प्रश्नामध्ये बघा, आठवा प्रश्न तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस या संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत पुढीलपैकी कोणती? मग स्थानिक किंमत काढताना काय करायचं, तो अंक जशास तसा लिहायचा आणि त्याच्या पुढे जेवढे अंक आहेत तेवढे शून्य लिहायचे. एक दोन तीन चार पाच अंक होते म्हणून पाच शून्य. उत्तर आलं तीन लाख. पर्याय नंबर कळालं सगळ्यांना? अरे काय सोपा आहे रे. अरे पहा बरं नववा प्रश्न. हे प्रकरण तर मला वाटते चौथीचंच प्रकरण आहे काय की सगळं, फारच सोपे सोपे आहेत. आपल्याला विस्तारित मांडणीतली एक संख्या दिली आहे आणि म्हणले हे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणत्या संख्येचे आहे? पर्याय एक दोन तीन चार. हे मग मला सांगा आता हे चार गुणिले हजार म्हणजे किती आले? चार हजार. सातच्या पुढं तीन आणि दोन पाच शून्य, हे तीन आणि दोन पाच शून्य म्हणजे हे झाले सात लाख. अधिक पाचला पाच अधिक दहा गुणिले ती तीस. मग आता ह्याचं उत्तर सात लाख चार हजार पाच आणि तीस म्हणजे पस्तीस झालं. म्हणजे ह्याचं उत्तर आलं सात लाख, त्याच्या पुढं चार हजार, त्याच्या तिथं पाच आणि इकडं तीस, म्हणजे उत्तर आलं बालमित्रांनो सात लाख चार हजार पस्तीस. पर्याय नंबर किती? चार का दोन? बघा हे किती आहे. हा कळालं सगळ्यांना? असं होऊ शकते गोंधळात. पर्याय नंबर दोन. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, ह्या पुस्तकातनं तुमचा अपमान व्हायलाय. अरे एवढे सोपे सोपे प्रश्न म्हणजे अपमानच म्हणावं लागेल ना. <laughs> पाचवीच्या मुलांना तिसरीचे प्रश्न असतात का? बघा दहावा प्रश्न विस्तारित मांडणीतलं दिले आणि त्याच्या पुढं म्हणले बरोबर किती? अरे किती सोपा आहे. पाच गुणिले एक म्हणजे पाच, आठ गुणिले हजार म्हणजे आठ हजार, अधिक सात गुणिले दहा म्हणजे सत्तर, अधिक सहा गुणिले शंभर म्हणजे काय सहाशे. आता मांडणी करायची, मोठी संख्या अगोदर लिहिली आठ हजार, पुन्हा लिहिलं सहाशे, त्याच्यानंतर सत्तर आणि पुन्हा पाच. बेरीज पाच सात, ह्याची बेरीज पाच, ह्याची बेरीज सात, ह्याची बेरीज सहा, ह्याचं इथं आठ, आठ हजार सहाशे पंच्याहत्तर. पर्याय नंबर किती आहे मग? दोन. फार सोपा प्रश्न. नेक्स्ट.
पहा बरं अकरावा प्रश्न काय दिला. अकरावा प्रश्न बघा पुस्तकात पहा सगळेजण. दिलेली संख्या आहे आणि संख्या देऊन काय सांगितलंय की या संख्येतील चारच्या स्थानिक किमतींची बेरीज. हे पहिलं चारच्या स्थानिक किमतीची बेरीज बघा. चारची स्थानिक किंमत इथं चार आहे एक आणि इकडं चार आहे म्हणजे चाळीस लाख. हे चाळीस लाख आणि अधिक चार म्हणजे ह्याची बेरीज आली चाळीस लाख चार. चारच्या स्थानिक किमतींची बेरीज चाळीस लाख चार. एवढं समजलं. त्याच्यानंतर पुढं काय म्हणलंय, पाचच्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे. पाचची स्थानिक किंमत किती, पाचच्या पुढं किती शून्य द्यायचे, एक दोन तीन चार म्हणजे पन्नास हजार. पाचची स्थानिक किंमत पन्नास हजार, चारची स्थानिक किमतींची बेरीज एवढी आली. तर ह्याच्यापेक्षा हे कितीनं जास्त आहे हे बघण्यासाठी वजाबाकी करायची. ह्याच्यातून पन्नास हजार वजा केले, इथं चार शून्य शून्य शून्य, इथं पाच नऊ आणि तीन, एकोणचाळीस लाख पन्नास हजार चार आलं, जे की पर्याय नंबर कितीमध्ये आहे, दोन. चला नेक्स्ट पुढचा प्रश्न. अरे <laughs> बोलत बोलत आपलं स्वाध्याय तीन पॉईंट एक संपलाच. मी म्हणालो पुढं प्रश्नच आहे. खूप छान पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी अगोदर मला वाटते घरी सोडवलंय, त्याच्यामुळे इथं सगळ्यांना फटाफट उत्तरे यायलेत. हे बघ आता काय करा, तीन पॉईंट दोन पण तुम्ही अगोदर सोडवा आणि सोडवल्यानंतर पुन्हा त्याचं स्पष्टीकरण पहा. चला सोडवा बरं तीन पॉईंट दोन.